नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. गोरगरिबांच्या पाण्याचा प्रश्न सोडवणारे शिवश्री कृष्णा मामा वडोदे यांचे स्तुत्य कार्य. संभाजी ब्रिगेड तालुकाध्यक्ष खामगाव यांचे ग्रामस्थांनी मानले आभार. संभाजी ब्रिगेडचे खामगाव तालुका अध्यक्ष शिवश्री कृष्णा मामा वडोदे यांनी घाटपुरी ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे पिण्याच्या पाण्यापासून वंचित असलेल्या बहुजन समाजातील गोरगरीब कुटुंबांची पाण्याची समस्या स्वतःच्या खर्चाने सोडवून एक प्रेरणादायी उदाहरण सादर केले आहे. दिनांक 18 जुलै 2025 रोजी पिंपळगाव राजा रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहामागील वस्ती ही गेल्या 10 वर्षांपासून पिण्याचे पाणी आणि वीज या मूलभूत सुविधांपासून वंचित होती. काही कुटुंबांना ग्रामपंचायतीकडून नळ कनेक्शन मिळाले, मात्र अनेक गरजू कुटुंबांना दुर्लक्षित करण्यात आले. ही समस्या लक्षात घेताच शिवश्री वडोदे यांनी स्वतः पुढाकार घेत स्वखर्चाने पाईपलाईन, नळजोडणी साहित्य उपलब्ध करून देत पाणीपुरवठा सुरू करून दिला. यामुळे त्या भागातील अनेक गरजू कुटुंबांना अखेर स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा अधिकार मिळाला. या उपक्रमात संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते, स्थानिक ग्रामस्थ आणि वस्तीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी वडोदे यांच्या कार्याची स्तुती करत त्यांचे आभार मानले. शिवश्री वडोदे यांचे हे कार्य केवळ सामाजिक जाणीवांचेच नव्हे, तर शिव, शाहू, फुले, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची कृतीतील प्रचिती आहे. त्यांच्या पुढाकारामुळे एक सकारात्मक बदल घडवून आणला गेला आहे.
करते.
3 किलोमीटर जावं लागते प्यायचं पाणी आणायला.
लेकरांसाठी पाहिजेतच की नाही लाईन? आणि त्याला प्रूफ पाहिजे असेल तर प्रूफ बी द्यायला तयार आहे ना आम्ही अटूलला. हा आटे तर मागूच ना घरकुलमध्ये ना जागेचा आट.
हा जे समस्या आहे ते आपण.
पण पहिले लाईन तर पाहिजे, जरुरी आहे सगळ्यात जास्त. म्हणजे शिक्षणासाठी आम्हाला लाईन पाहिजेतच.
लाईनची जरुरी आहे.
नाही, बरोबर आहे. शिक्षण लेकराच्या समाधान झालं तर.
मग म्हणजे आमचे लेकरं 5 वाजता लोक शाळेत राहतात, 5:30 वाजता घरी येतात, मग अंधार होते, मग कुठून अभ्यास करतील? अभ्यास करायला टाइमच नाही सापडत ना लेकरायले.
हो अध्यक्ष साहेब, हो माझे सैनिक
या इकडे.
हा?
साहेब, सैनिक साहेब.
आणि 10 वर्ष झाले आम्ही राहू राहिलो ग्रामपंचायतच्या चकरा मारू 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 भया ना, पण ते काही द्यायला तयारच नाही.
तरी पण तुमच्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या तालुका अध्यक्षानं त्या गोष्टी आधारात धरल्या, तुम्ही त्या गोष्टीला समजा.
या ना इकडे.
मग द्या ना लाईन द्यायला लावा, द्यायला ग्रामपंचायतले आम्हाला NOC द्यायला लावा, जागेचा आठ द्यायला लावा.
नाही ना ताई, अशात कोणत्या आपले फाशी लागू राहिले बाबा.
हा
तुम्ही गावातले, आम्ही गावातले, आम्ही तुम्ही आमच्या मायबाप, तुमचं काही नुकसान होणे हा.
बोला ना.
आणि परत
संध्याकाळपर्यंत होते.
हा
लाईटाचं पण कसं हे होते, 3 किलोमीटर जावं लागते पाणी आणायला.
डबल टाइम करायचा आपलं काम करायचं काम नाही.
हा, आता बोला.
राहिला लाईनचा प्रश्न, याने सगळं जमा करा, नंतर आपण डीपी वाल्याशी काय बोलायचं आपण बोलू.
हा
डीपी यांना बसून देऊ इकडल्या कोपऱ्यात, बरोबर आहे.
हा.
पण मेन कलेक्शन इथपर्यंत आहे, याच्या पुढे पाईपलाईन नाही.
याच्या पुढे पाईपलाईन जाईल ना आता, हे गेल्यानंतर पाईपलाईन समोर जाणार.
जे लोक शासनाच्या योजनेतून समजा वगळल्या
आम्हाला पाईप पाहिजे.
वगळले.
गेले, त्यांच्यासाठी संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष तुम्हाला ते सहकार्य करायला तयार आहात.
2 किलोमीटर पाणी, प्यायचं पाणी आणायला जावं लागते, परत वापरायचं बी जावं लागते, तिथूनच आणावं लागते. इथं काहीच नाही आहे.